नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आम्ही झालेलो आहे फ्रेश आणि आता आम्ही निघणार आहे कोल्हापूरच्या फेमस असं मंदिर असलेलं तो महालक्ष्मी मंदिराकडे. तर आता आम्ही निघालेलो आहे. चला तुम्हाला दाखवतो महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घडवतो तुम्हाला आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून. तर आता आम्ही रिसेप्शनमध्ये पोहोचलेलो आहे मित्रांनो आणि रिसेप्शनमध्ये पोहोचल्याच्यानंतर हॉटेलचं ते बिल वगैरे पे पे करायचं बाकी होतं. तर आम्ही आता बिल वगैरे पेड केलेलं आहे आणि आता निघालेलो आहे. गाडी गिडी पार्क केलेली होती, तर गाडी काढून आता लगेच निघणार आहे महालक्ष्मी टेम्पलकडे, जे कोल्हापूरचं फेमस मंदिर आहे. आणि आता सध्या गणपतीचा परेड चालू आहे आणि म्हटलं चला महालक्ष्मीचं दर्शन घेऊन जावा पुढे. तर आता आम्ही इथं गाडी काढलेली आहे. गाडी वगैरे काढल्याच्यानंतर गाडीत थोडी घाण झालेली असल्यामुळे थोडीफार ठीक आहे, पण गाडी काढली आता आणि म्हटलं आता थोडंफार नाश्ता गिष्टा करावं पुढे. मग नाश्त्याच्या हॉटेल शोधण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहे. तर हे बघा, आता गाडी काढताना थोडं गाडी आतमध्ये लावली असल्यामुळे सांभाळून काढावं लागते. आता आम्ही नाश्ता शोधण्यासाठी आम्ही निघालो. हे बघा, कोल्हापूरचं स्टेशन आहे, छत्रपती शाहू महाराज, आणि खूप चांगलं असं स्टेशन दिसते कोल्हापूरचं, प्राचीन स्टेशन आहे. तर आता हे स्टेशनवरून आम्ही निघत निघत नाश्त्यासाठी बघत होतो. हे बघा कोल्हापूर स्टेशन. कोल्हापूर स्टेशनच्या तिथं म्हटलं कुठेतरी नाश्ता करा, परंतु हे नाश्ता पुढे केलेला आहे आम्ही आता नाश्त्यामध्ये हॉटेलमध्ये आणि निघालो लगेच महालक्ष्मी मंदिराच्या तिथे. हे बघा, महालक्ष्मी मंदिराच्या तिथे पार्किंगला जागा आहे. मुळात मंदिरापासून 100-200 मीटर इथे BMC म्हणजे नगरपालिकेची पार्किंग आहे आणि स्वस्त पार्किंग आहे. इथून चालत चालत जावं लागतं. हे बघा, पार्किंगच्या बाहेर आल्याच्यानंतर इथे राजवाड्यासारखं एक कंपाऊंड आहे, हे बघा. आणि इथून सरळ गेल्याच्या नंतर तुम्हाला महालक्ष्मीच्या मंदिराचा रोड आहे हा. हे बघा, मध्ये मध्ये गणपतीचं मंडळ असल्यामुळे म्हटलं चला व्हिडिओ काढा गणपतीचा. आणि इथून आम्ही हळूहळू निघालेलो आहे. तुम्हाला बघू शकता इथे कोल्हापुरी चप्पल वगैरे खूप फेमस असतात, चप्पल शूज कोल्हापुरी आहेत. हे बघा, सगळं कोल्हापुरी शूज चप्पलचं मार्केट आहे इथे. आणि आता आता निघालेलं आहे आम्ही, ते एंट्री केलेली आहे आतमध्ये. इथून मंदिर खूप जवळ आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच. थोडं थोडं आतमध्ये गेल्याच्या नंतर हे कोल्हापुरी मंदिरचं खूप असं प्राचीन असं दगडाचं बांधकाम आहे. आवडेल असं बघायला नक्कीच. तुम्ही महालक्ष्मी टेम्पलला आलेच असाल, परंतु कधी पण आले तर एकदा भेट देऊनच जावा. हे सर्व दगडाचं बांधकाम आहे. आणि हे बघा, इथून आम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर सरळ मंदिराकडे एंट्री केलेली. इथून राईट मारला की मंदिराकडे रस्ता जातो. हे बघा, आता आम्ही मंदिराच्या शिवारात पोहोचलेलो आहे. मंदिराच्या शिवारात पोहोचल्यानंतर हे बघा, तुम्हाला दिसत असं कळस वगैरे मंदिराचा. आणि ॲक्च्युली दोन रस्ते आहेत, आम्ही जरा या वेगळ्या रोडने आलेलो आहोत पार्किंग लावल्यामुळे.
आणि इथून आता सरळ तुम्हाला मंदिर दाखवतो आतमध्ये. तर चला, आम्ही आता तुम्हाला लाईन लागलेली आहे मध्ये, पण तेवढी गर्दी नाही आहे, दिसत नाही आहे. तर हे बघा, आम्ही एंट्री केलेली आहे आतमध्ये मी. आणि एंट्री केल्याच्यानंतर आता ते चेकिंग वगैरे केलेलं आहे तिथून दिसते. हे बघा, चेक करून आतमध्ये सोडतात. आता हे मंदिराच्या परिसरात मित्रांनो, मंदिराच्या परिसरात गेल्याच्यानंतर इथून वरती जायला सांगितलं होतं हे बघा, म्हणून आम्ही वरती आलो. आणि हे इथं आतमध्ये गेल्याच्यानंतर हे बघा, सगळा मंदिराचा परिसर आहे. आणि आता लाईन लागलेली आहे थोडी, ते थोडी नाही आहे पण पण ठीक आहे. आता ते दर्शन घेण्यासाठी तर थोडंफार राहावंच लागते. आणि दर्शन घेतल्याने बघा लाईन लागलेली आणि खूप सारं असं बांधकाम खूप छान आहे, प्राचीन काळी असं दिसते. आणि आता आता आम्ही एंटर केलेली. मुळात आतमध्ये व्हिडिओ फोटो काढणं अलाउड नाही आहे, पण मी लपून लपून काढलेले आहेत. हे बघा मित्रांनो, आतमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ, नक्की बघा तुम्ही पुढं दर्शन वगैरे करण्यासाठी. हे बघा, आता आतमध्ये गेल्याच्यानंतर मी जरा लपून व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला मंदिर महालक्ष्मी दर्शन माझ्या पूर्ण व्हिडिओ बघा, तुमचं दर्शन मोबाईलवरतीच होऊन जाईल. आणि हे बघा, गर्दी लाईन लागलेली आहे आतमध्ये, असं शांत वातावरण आहे आणि छान वाटते दर्शनासाठी आले. हे बघा महालक्ष्मीचं मंदिर. हे बघा मित्रांनो, दर्शन घ्या, मोबाईलमधून पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच पूर्ण दर्शन दिसेल. हे बघा, मग बघितलं असेल तुम्ही. आणि परत मी तुम्हाला दाखवतोच आहे पुढे. मुळात ते मी व्हिडिओ काढत होतो, पण ते अलाउड नाही केलं तिथे पोलीस म्हणजे तिथल्या कर्मचाऱ्यांनी. त्याच्यामुळे मी बाहेर आल्याच्यानंतर म्हटलं आता पूर्ण तरी दाखवा तुम्हाला व्हिडिओ. तुमच्यासाठी मी प्रयत्न करतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. हे बघा, महालक्ष्मीचं मुखदर्शनाच्या जागेवरून तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. बघा, तुम्हाला दाखवलेलं आहे, दर्शन घ्या मित्रांनो. अलाउड नाही तरी मी प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे मी बाबा मागच्या याच्यामध्ये आल्याच्यानंतर, बाहेर आल्याच्यानंतर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवला तुम्हाला. असं छान असं व्ह्यू आहे बाहेर पण. आणि आता गर्दी नसल्यामुळे तेवढं काय वाटत नाही आहे, पण गर्दीच्या पिरियडमध्ये खूप गर्दी असते तिथं बाहेर आतमध्ये पण. आणि हे बघा सगळं बाहेर वगैरे तुम्हाला फूल वगैरे हार काय जे असेल ते देवींचं सामान भेटते त्या साईडला, मागच्या साईडला. आणि इथे छोटे छोटे मंदिर पण आहेत. हे एक्झिट एंट्री आहे, म्हणजे बाहेर येण्याचा रस्ता आहे हा. बघा, तुम्हाला दाखवतो पुढे. बघा, बाहेर आल्याच्यानंतर दिसते सगळं काही, थोडं रेस्ट बिस्ट करून. हे बघा, इथे सगळं सामान वगैरे तुम्हाला काही जरी घ्यायचं असलं तर मिठाई वगैरे. आणि सिद्धिविनायक गणेश मंदिर आहे छोटंसं. आतमध्ये मागच्या साईडला गेल्यावर तुम्ही बाहेर पडल्याच्यानंतर हे इथं मंदिर आहे. इथे पण तुम्ही दर्शन घेऊन पुढे जाऊ शकता. पुढे गेल्याच्यानंतर आम्हाला एक मंडळ दिसलं आहे की तिथं गणपतीची मोठं मंडळ आहे, मूर्ती ठेवलेली आहे. आणि तिथं म्हटलं चला थोडंफार तिथं दर्शन घेऊन मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखव कसं काय आतमध्ये. हे ॲक्च्युली देवीच्या परिसरातच आहे, आतमध्येच आहे मंदिर आहे मोठं. म्हणजे आता गणपतीचं मंडळ आहे आणि मग गणपती ठेवलेला आहे इथं तात्पुरता आहे. हे बघा, चांगली मूर्ती आहे इथे, पण छान हे असं केलेलं आहे. आणि इथं भजन चालू होतं ॲक्च्युली. तर इथं आम्ही थोडं दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांनी. आणि हे बघा उंदीर मामा, खूप छान असं उंदीर मामा बाहेर आहेत. हे बघा उंदीर मामा, सगळं पित्तळ याचं तांब्याचं आहे वाटते मूर्ती. इथं भजन चालू होतं या लोकांमुळे सर्व. मूर्ती पण छान होती.